अहो, त्या शृंगी ऋषीला संबंधच नाही स्त्रीचा, पण ह्या अप्सरा असणाऱ्या वेगवेगळं कृत्य करून दाखवू लागलेले आहेत. अरे ती आसन घातलं महाराज, हे आमच्या तपश्चर्या करण्याचं हे आसन आहे. अशा प्रकारे आसन घालून आम्ही तपश्चर्या करतो.
अविसरला समस्थिती, विसरला पुलिगती, यावे परतो निमागुती, हे निश्चिती विसरला.
इतका लोभ आहे विषयाचा. शृंगी ऋषीला ज्या वेळेला त्या ठिकाणी तशा प्रकारची स्थिती झाली त्याची, त्यावेळेला तो विसरला, मी शृंगी ऋषी आहे, विभांडक माझे पती, तेही विसरला. मी सांगायचं तात्पर्य हे भावार्थ रामायण महाराज एवढंच एक त्या मनामध्ये विचार घ्या, मी आलोय कशासाठी, माझा जन्म कशासाठी झाला, मी काय करायला पाहिजे आणि काय करावं, हा विचार शृंगी ऋषीने केलेला आहे. ही असणारं सुख मी कधी भोगलेलं नाहीये. सगळं विसरलं, सगळं विषयाच्या पाठीमागे लागले की सगळे हेच होते बरं. त्या ठिकाणी विषय चांगले नाहीत महाराज, हे गेले. तशा प्रकारे शृंगी ऋषी मी कोण हे सगळं विसरला, स्वाधीन झाला अप्सराच्या.
विसरला संध्या स्नान, विसरला अनुष्ठान, विसरला जप ध्यान, गमन गमन विसरला.
सगळे विसरला. रामायण आपल्यावर आहे, शृंगी ऋषीवर नाहीये. ज्या वेळेला विषयाची गोडी लागली शृंगी ऋषी तपश्चर्या विसरला, वेदाध्ययन विसरला, देवपूजा विसरला, काही सगळंच विसरला, फक्त अप्सरा पाहिजे महाराज. एवढा सरस अजून तर सुखही भोगलं नाहीये. नुसते तोंडाच्या बोलानं जर एवढा मोहित झालाय शृंगी ऋषी, आपली काय अवस्था होईल नाथ महाराज म्हणते.
विसरला स्थितिगती, विसरला प्राप्ती प्राप्ती, विसरला पितृभक्ती, स्त्रियानुव्रती वर्तत.
हेच होते ना आज. आताच काळ तशाच प्रकारचा महाराज. ही मुलाची अवस्था जर अशी झाली तर आई वडिलांना विसरतो. हा परमार्थ तर विसरलाच आहे, त्याच्या नियमातच नाही परमार्थ आहे नाही. असं अशा प्रकारे शृंगी ऋषी असणारे साधू संतांची पित्याची सेवा करायचं सगळं विसरून गेले. फक्त सुख असणार पाहिजे एवढा विचार त्यांच्या हृदयामध्ये राहिला.
अविसरला निजावस्था, विसरला निज स्वार्था, विसरला तो निज पिता, स्त्रिया तत्वता वश केल्या.
अशा प्रकारे स्त्रियाजवळ एवढी शक्ती आहे नाथ महाराज म्हणतात, एवढे शृंगी ऋषी असणारे वश केले. अहो आपला कार्य काय असणारे ते विसरून गेले त्या ठिकाणी. आतापर्यंत वडिलाची सेवा करणारे, वेदाध्ययन करणारे, नामस्मरण करणारे, काय शक्ती नाथ महाराज म्हणतात स्त्रियाच्या वाक्यामध्ये काय शक्ती महाराज, सगळंच विसरून चालले.
विसरला वेद ध्यान, विसरला शास्त्र पठण, विसरला मी तू कोण, स्त्रियाधीन तो झाला.
स्त्रियेच्या वचनानुसार स्त्रियेच्या अधीन झाले शृंग ऋषी. विसरले मी कोण आहे, मी कशाला आलेलो आहे, मी काय करायला पाहिजे आणि काय करायला याचा विचार त्या ठिकाणी राहिला नाहीये. त्या ठिकाणी नाथ महाराजाचं एवढंच म्हणणं आहे, स्त्री शक्ती असणारी एवढी बलाढ्य आहे महाराज. मग विषयाच्या आहारी घेणारा कधी परतून येत नाही महाराज, त्याच्यातच गुंतून जातो, मरतो त्या ठिकाणी. याच्याकरिता अनुसंधानाची गरज आहे. याच्याकरिता कधीही लक्ष मनामध्ये हृदयामध्ये भगवंताची मूर्ती आठवत जाताना विषय येत नाही जवळ. पण जर का त्याचा त्याग केला, कार्य राहिलं भगवंताचं त्या ठिकाणी, विषयाच्या आहारी गेल्या त्याच्यातच मरावं लागेल. 84 लाख योन्या.
अक्षणार्ध स्त्रियांची संगती, वनवासी होय वशव्रती.
वा,
जे नित्य स्त्रिया ते सेविती, त्याची निर्गुती कैशनी होय.
हा, ही ओवी आपल्यासाठी नाथ महाराजांना मुद्दाम आपल्याकरता दिलेली आहे. एक क्षण महाराज 5 मिनिटामध्ये शृंगी ऋषीची ही अवस्था झाली आहे. आपण तर स्त्रीचं सुख असताना मनुष्यही भोगतो म्हातारपणापर्यंत, आपली काय गती होईल? कधी केला याचा विचार? भावार्थ रामायण महाराज वागण्याकरता चांगले त्या ठिकाणी असू द्या ना, संसार प्रपंच सगळ्यांना सुटलेला नाहीये, त्याच्यामध्ये आसक्त राहू नका हेच म्हणणं आहे नाथ महाराजाचं. तुम्ही काय संन्यासी गोसाई असं त्यांचं म्हणणं नाहीये. संसार करा, त्याच्यामध्ये आसक्त राहू नका, हृदयाच्या ठिकाणी रामाची आठवण ठेवा त्या ठिकाणी. हे जर केलं तर त्या ठिकाणी विषय बाधा करणार नाही. हे सगळं चुकला बरं शृंगी ऋषी विषयाच्या अधीन गेला, अप्सराच्या अधीन झाला.
स्त्रिया वश्य केल्या वनवासी, स्त्रिया केले किंकर ग्रामवासी. अपभ्रंशता स्त्रियापासी, घात मुक्तीशी स्त्री संगे.
सावध राहावा, कारण स्त्रीच्या संघामध्ये जर आसक्त झाला महाराज त्याला तर त्याची जाणीवच राहत नाहीये. पण संताचाही अपमान करतो, देवाचाही अपमान करतो, वाईट व्यसनाच्या अधीन जातो त्या ठिकाणी, ही त्याची अवस्था होते त्या ठिकाणी. पण स्त्रियांच्या बरोबर असणारी संगत कशी असावी कशी नसावी असं जर विचार केला तर नाथ महाराजांचं म्हणणं आहे, मनामध्ये 5 विषय जरी नाही राहिले, हा विषयाची आसक्ती नाही राहिली, स्त्रियाबरोबर राहिले तर काय फरक पडत नाही ना. पण याला विषयाची गोडी लागली आहे, ज्याच्याजवळ विषय महाराज त्याच्याजवळ दोष निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीये. असं ही शृंगी ऋषीची परिस्थिती आहे.
स्त्रियांचे दर्शन स्पर्शन, स्त्रियांचे जे भाषण, स्त्रियांची जी आठवण, अपभ्रंश संपूर्ण स्त्री संग.
बोललेल्या वाक्याचं अपभ्रंश होतो स्त्रियाच्या संगतीमध्ये राहून. का बरं अपभ्रंश होतो का? कारण आपल्या हृदयाला विषय लागलेला असतो, आपल्याला विषयाची गोडी निर्माण होते. म्हणून त्या ठिकाणी कदाचित असताना त्या ठिकाणी एकांतवास असताना स्त्रियाबरोबर टाळावा त्या ठिकाणी महाराज. अशा प्रकारची स्थिती आहे. काय होईल आपली आई बहीण म्हणून संगती राहायचं का फरक पडेल का? कशाला विषय येईल जवळ? पण ही वासना असताना त्या ठिकाणी अगं ते महाराज त्या ठिकाणी हा विषयाला धरून चालते त्या ठिकाणी. म्हणून ह्या वासनेचा विषयाचा त्याग करा. सांगायचं तात्पर्य काय का भगवंताने कोण स्त्री कोण पुरुष हा भेदच नाही. कारण स्त्री जवळ जो राम आहे तोच पुरुषाजवळ राम आहे. काय फरक आहे त्या ठिकाणी? हा देहाच्या आकृती बघायचा देह काय टिकणार आहे का? मसाना त्या ठिकाणी आत्मा अमर राहणार आहे, देह जाणार आहे. म्हणून गोरकांतीला त्या ठिकाणी भुलू नका.
नको स्त्रियांशी संगत, नको स्त्रियांशी एकांत मात, नको स्त्रियांशी येत होय अपघात पुरुषासी.
म्हणून विषयाचा आधार घेऊन जर राहिलं त्या ठिकाणी एकांतामध्ये स्त्रियाबरोबर घात झाल्याशिवाय राहणार नाही. विषयाचा आधार घेऊन स्त्रियाशी संभाषण करा, घात झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून अशा प्रकारचा विषय आधी काढून टाका. आहे नाही? हे पाच शब्द स्पर्श रूप रस गंध यांना आधी काढून टाका, काही होणार नाही मला. स्त्रियाबरोबर राहा, कुठेही राहा, त्या ठिकाणी बाधा होणार नाही.
नको स्त्रियांची संगती, ऋषी शृंग झाला वशव्रती, भुलोनिया स्त्रिया प्रती आणि निश्चित नगरास.
असं महाराज महाराज म्हणतात त्या ठिकाणी असं या स्त्रियाची संगत महाराज ज्याचा जर विषय नाही त्याला काय हरकत नाही संगतीमध्ये राहायला. पण शृंगी ऋषीचा सगळ्या विषयाच्या आहारी गेलेले ही परिस्थिती शृंगी ऋषीला आलेली आहे. अप्सरानं भुलून टाकलं महाराज. काय केलं शृंगी ऋषीला?
आणि येते कोणी ऋषी शृंगासी, परमाला दशरथासी, शृंगारीले नगरासी, गुड्या चौपासी उभविल्या.
महाराज त्या शृंगी ऋषीला त्या अप्सरानं भुलून भुलून महाराज त्या ठिकाणी अयोध्येमध्ये घेऊन गेल्या. राजा दशरथाच्या समोर उभं केलं. आनंद वाटला राजा दशरथाला. बरं झालं म्हणजे आपलं पुत्र कामेष्टी यज्ञ करायचा, आपलं कार्य आता सफल होतंय.
हा मकर तोरण ते माळा, वस्त्रभूषण लोकात कळा, शृंगारीले गाई गोवळा, विभांडके सोहळा देखावया.
बघा आता अशा प्रकारचा त्या ठिकाणी ह्या विभांडकाला शृंगी ऋषीचा सोहळा पाहण्यात यावा.
म्हणून अयोध्या सगळी सजलेली आहे, सगळं आनंदी आनंद आहे महाराज. अशा प्रकारचे वाद्य वाजू लागलेले आहेत आणि कार्याची तयारी, शृंगी ऋषीच्या लग्नाची सुरुवात होऊ लागली.
मिळवोनी ऋषी सज्जन वशिष्ठ निर्धारिले लग्न. ऋषी मिळवोनी ऋषी सज्जन वशिष्ठ निर्धारिले म्या.
मग कुलगुरु असणारे वशिष्ठ यांना बोलावले, बाकीचे ऋषी असणारे बोले मला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शृंगी ऋषीचं त्या ठिकाणी लग्न लावलेलं आहे. पण कोण आहे नवरी? त्या नवरीचं नाव ऐकू घे.
शांतनेचा पिता शांतन राजाचा मित्र जीव प्राण तो आणिला पाचारून लग्न लागून शंतनेच्या.
राजा दशरथाचा शांतन नावाचा एक मित्र होता. हा? अशा प्रकारचा मित्र महाराज. आता दोन दोन तीन तीन रामायणामध्ये वेगळ्या कथा, आपल्या तिकडे जायचं नाहीये. पण ही शांता असताना तुम्ही ऐकले रामाची बहीण ऐकले का? राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हे तुझं उभा होते. पण शांता नावाची जी काय कन्या होती ती रामाची बहीण होती, लक्षात घ्या. आणि सगळ्यात मध्ये मोठी आहे. पण ही असणारी एका रामायणामध्ये ही कन्या असणारी शांत नावाचा मित्र याच्याकडे गेली राजा दशरथाला. मग ज्या वेळेला शृंगी ऋषीचं लग्न लागलं त्यावेळेला कोण गेलं त्याला? शांता. मग शांता शांत जवळ जी काय ठेवलेली होती तीच असणारी नवरी केली, शृंगी ऋषीला गेली आहे, त्याच्याबरोबर असणारं लग्न लावलं.
राजा दशरथ भाग्यनिधी वशिष्ठ कुलगुरु सदबुद्धी विवाह होम लग्न सिद्धी कार्य त्रिशुद्धी साधिले.
मग कुलगुरु ऋषी वशिष्ठ ऋषी असणारे त्या ठिकाणी बाकीचे ऋषी असणारे जमले महाराज. लग्नाचा कार्य सिद्धी असणारा त्या ठिकाणी उरकून टाकला.
अविभांडकाला आश्रमासी न देखे शृंग ऋषी पुत्रासी ठकवोनी दशरथे नेले त्यासी अति क्रोधासी चालिला.
एवढं लग्नाचं कार्य पूर्ण होऊस तर विभांडकाला काही पत्ता नाही महाराज. ज्या वेळेला तपस्येहून परत आले, आश्रमामध्ये प्रवेश केला, आपला मुलगा शृंगी ऋषी असताना त्या ठिकाणी नाहीये. अंतर्ज्ञानाने शोध केला राजा दशरथानं, माझा मुलगा असताना अयोध्येला नेलाय. भयंकर राजा असताना कोणाला विभांडकाला आला.
आल्या अयोध्या प्रांतासी देखे शृंगारी नगरास गाई बोले शृंगारेसी मार्गी त्यासी पै भेटले.
राजा राजांना फटाफट असताना त्या ठिकाणी विभांडक ऋषी असताना अयोध्येकडे आलेले. लांबूनच अयोध्या सजलेली दिसायली आहे. मोठमोठाले वाद्य असणारे, बँड असणारे, डीजे असणारे वाजू लागलेले आहेत, गुढ्या तोरण उभारलेले आहेत. काय शोभाई! विभांडकाला राग आला. का बरं आला राग? माझा मुलगा घेऊन आला. अयोध्या असणारी सजविली, याला काय आनंद झाला का? अजून काय पाहिलं महाराज?
चालवोनी आणिले माझ्या बाळा, काय साये नगरी सोहळा.
हा.
पुसता झाला गोवळा, भेटला सकळ मार्गस्था.
मग त्या ठिकाणी अयोध्येच्या जवळ आले, काही गुराखी असणारे मुलं होते महाराज, गाई राखणारे, ते असणारे ऋषीला बाहेर भेटले. काय हो म्हणले, काय वाजायला अयोध्येमध्ये, कशाचा सोहळा? त्या गुराख्यानं सांगितलं, मला विभांडक नावाचे ऋषी आहेत, त्यांचा ऋषिशृंग नावाचा मुलगा आहे, त्याचा आज या ठिकाणी लग्नाचा सोहळा पार पडायला.
त्याईसा संगती व्रतांत, ऋषी शृंग मृगी सुत, त्यासी कन्या दे दशरथ, सोहळा नगरांत लग्नाचा.
काय विचारलं मला त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी, ते मृगी सुत असताना शृंगी ऋषी त्याचं नाव आहे विभांडकाचं त्या ठिकाणी महाराज. राजा दशरथ असताना कन्या देऊन त्याचं लग्न करू लागलेलं आहे आणि त्याचा हे सोहळा म्हणजे वाद्य वाजवले का ते त्या लग्नाचे.
मूळ धाविले विभांडकासी, तोच यान भेटे वनवासी, विदयुक्त लाविले लग्नासी, उल्हासे दशरथे.
ते गुराखी असताना सांगितलं त्या ठिकाणी खूप शोधलं म्हणजे विभांडक ऋषीला, पण त्यांचा असताना त्या ठिकाणी पत्ता लागला नाही, त्यांची भेट झाली नाहीये. मग आणून त्या ठिकाणी लग्नाचा सोहळा पार पडला. हे जे शब्द ऐकले कोणी विभांडकानं, काय वाटलं बरं महाराज त्यांना?
ऐकता पुत्र विवाहासी, विभांडकासी उल्हास, संतोष झाला मानसी, प्रसन्नतेशी तो आला.
सगळा राग असताना त्या ठिकाणी नाहीसा झाला महाराज विभांडकाचा. काय बातमी ऐकली, सांगितली गुराख्यानं, अरे माझ्या शृंगी ऋषीचा असताना लग्न लागलंय, दशरथानं कन्या दिली, एवढा सोहळा थाटामाटाने केला, थोडा आनंद वाटला. राजा दशरथावरचा राग नाहीसा झाला.
राम वेगे समोर आला, धावून या चरणा लागला, अति प्रीतीने आलिंगिला, मने भला भला दशरथा.
असं अशा प्रकारे विभांडक ऋषी त्या ठिकाणी कुठं राजवाड्यामध्ये गेलेले आहेत. सिंहासनावर राजा बसलेला त्या ठिकाणी पटकन उठला महाराज. आल्या आल्या लोटांगण घातलं. का घातलं? भीती होती ना एखादा शाप द्याला तर. अहो लोटांगण घातल्याबरोबर विभांडकानं उचललं महाराज, आपल्या गळ्याला लावलं, आनंद वाटला.
सर्व अलंकार भूषणेसी, पाहिली देखो निवोरासी, विभांडक सुख संतोषी, दशरथाशी तुष्टला.
मग त्या ठिकाणी विभांडकानं पाहिलं, नवरी आणि नवरदेव शोभून दिसायले, अलंकारानं मंडित महाराज, कोण्या गोष्टीची कमतरता नाहीये. एवढा आनंदाचा सोहळा आनंदानं त्या ठिकाणी पार पडलेला. विभांडकाला आनंद वाटला.
राया जे जे तुझे मनोरथ ते ते पुरवीन मी समस्त. म्हणून आल्हादयुक्त पुत्र प्रीती दशरथा प्रिय झाला.
काही बोलायची गरज पडली नाही, मागायची गरज पडली नाही. विभांडकाला स्वतःच्या मनात, राजा जे जे काय कमी पडेल ते मी द्यायला तयार आहे, तुला काय पाहिजे अजून सांग बरं. आनंद वाटला.
अशांतन अतिमित्र रायासी लोम प्रजा म्हणती तयासी आवर्षण त्याच्या देशी तेने दशरथाशी प्रार्थिले.
मग काय झालं त्या ठिकाणी? लोमपाद अशा प्रकारचं असताना ते राज्य त्या ठिकाणी शांतनाच असताना राज्य त्या ठिकाणी महाराज, त्याच्याही राज्यामध्ये अशाच प्रकारचा दुष्काळ पडला, दुःख होतं, दारिद्र्य होतं. म्हणून प्रार्थना राजा दशरथाला केली.
अविभांडक द्यावा मज पासी करवीन प्रजन्य व्यगासी पिला निवारेल भूतासी गोब्राह्मणाशी सुख करील.
विनंती केली आहे राजा दशरथाला सांगतोय की माझ्या राज्यामध्ये असताना दुष्काळ पडलेला आहे, माझ्यावर कृपा करा, विभांडक ऋषीला माझ्याकडे पाठवा, त्यांची दया होईल, कृपा होईल आणि सुकाळ असताना माझ्या राज्यामध्ये येईल. ऐकलं महाराज राजा दशरथ.
दशरथाचा उदार स्थिती आवश्यक मित्र कार्याची लोमपादकाचे कार्य प्रीती प्रार्थीला निश्चित विभांडक.
म्हणून त्या शांतनाचा असताना लोमपादाचा असताना त्या ठिकाणी स्वीकार केला, मागणी असताना मान्य केली आहे. राजा दशरथ स्वतः विभांडकाच्या असताना विनंती करायले, महाराज तुम्हाला त्यांच्या राज्यामध्ये जावं लागते.
अविभांडक प्रेमे आपण मने भावरतेच मी तुझा अधीन राया तुझे दुलंगी वचन करीन यज्ञ लोमपादाचा.
राजा तुझे लंगी काय होईल त्या ठिकाणी? राजा मी तुझ्या वचनाच्या बाहेर अजिबात जाणार नाहीये. जसं त्या ठिकाणी तुझ्या राज्याचा असताना दुष्काळ निघून गेला त्याप्रमाणे मी त्याच्या राज्यात जाईल महाराज, यज्ञ करेल, हवन करेल त्या ठिकाणी आणि पर्जन्य असताना पाडे.
विभांडके करिता यज्ञ राशी वर्षला प्रजन्य तृणधान्य मेदिनी पूर्ण गोब्राह्मणा आल्हाद.
काय शक्ती महाराज त्या ठिकाणी ज्या वेळेला विभांडक ऋषीच्या राज्यात गेले, रात्रीमध्ये असताना यज्ञ केला, हवन केलं, त्या ठिकाणी सकाळी पाऊस होती महाराज, सगळा पाऊस असताना पडलेला आहे, आनंद वाटला त्या ठिकाणी शांतला.
वशिष्ठ विस्मय पूर्ण विस्मय पावे विभांडका पण विस्मय पावले ऋषीगण अविद्येच्या जन तटस्थ.
अशा प्रकारे त्या ठिकाणी पलीकडे काही ते संदर्भ दिला नाही वाचाय.
नाही, बरोबर नाही.
वशिष्ठास विस्मय पूर्ण, विस्मय पावे विभांडकापण, विस्मय पावले ऋषीगण, अयोध्येचे जन तटस्थ.
आता पूर्ण कार्य या ठिकाणी झालं. शांतनाच्या राज्याचा त्या ठिकाणी दुष्काळ हटला मला त्या ठिकाणी, म्हणून गुरु वशिष्ठाला त्या ठिकाणी एवढं नवल वाटू लागले. काय शक्य आहे विभांडकाची महाराज? इतर ऋषीला त्या ठिकाणी आश्चर्य वाटलं नाही. एवढं कार्य एवढ्या धक्क्यामध्ये त्या ठिकाणी केलेले, सगळ्यांना आनंद वाटला.
आ कुंडली स्वच्छ वासाची गती, लाभ विसरली नेत्रपाती, ऋषी शृंगपताची ख्याती, यज्ञमूर्ती प्रकटली. तेच बरोबर आहे नाही का? 74, 72, 73, 74.
हा.
तुझी घेऊ का?
नक्कीच.
तेच तेच घे.
आ कुंडली स्वच्छ वासाची गती, लाभ विसरली नेत्रपाती, ऋषशृंग तपाची ख्याती, यज्ञमूर्ती प्रकटली.
असं दोन्ही राज्य असणारे आनंदित झालेले आहेत. आता सगळ्याची दृष्टी आली कुठं? पुत्र कामेष्टी यज्ञाकडं. पण याच ज्या वेळेला शृंगी ऋषीचं नवल वाटलं महाराज, गुरु वशिष्ठ पाहत असताना वरची पापणी वरी, खालची पापणी खाली, तटस्थ नजरेनं. बाकीचे ऋषी होते, काय कमाल आहे महाराज, किती शक्ती आहे बरोबर भांडकाची, किती.